नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आपण आयुष व्यसन मुक्ती केंद्र या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी चित्रकला स्पर्धा, अ, चित्र अ, तसेच अ, वक्तृत्व स्पर्धा किंवा अनेक बरेच अ, या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आपल्या बरोबर आयुष व्यसन मुक्ती केंद्राचे मेन डॉक्टर तांबारे सर आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आयुष व्यसन मुक्ती केंद्र व्यसन मुक्ती केंद्र आहे, परंतु हे देखील सामाजिक बांधिलकी आणि हे सर कसं काय, म्हणजे काय विषय?
आयुष व्यसनमुक्ती केंद्राच्या माध्यमातून गेली तीन वर्ष झालं आम्ही व्यसनाधीनांना उपचार तर करतोयच, त्यांचं पुनर्वसन सुद्धा करतोय, पण हे व्यसन लागूच नये म्हणून युवकांमध्ये जनजागृती करण्यासाठी भारत सरकारच्या सामाजिक न्याय मंत्रालयाअंतर्गत नशामुक्त भारत अभियानांतर्गत आजचा हा नशामुक्त युवक महोत्सव आम्ही आयुष व्यसनमुक्ती केंद्रामध्ये आयोजित केलेला आहे. आणि तालुक्यातील शाळांनी, विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी अतिशय चांगला भरभरून प्रतिसाद, म्हणजे या युवक महोत्सवामध्ये अं, अडोतीस शाळा, ह्या अडोतीस शाळेचे आठशे पन्नास विद्यार्थी यांनी सहभाग नोंदवलेला आहे. आणि या युवक महोत्सवाच्या माध्यमातून, बाकी तर युवक महोत्सवात स्पर्धा असतात, पण ही युवक महोत्सव हा युवक महोत्सव आगळा वेगळा याच्यासाठी आहे की या प्रत्येक स्पर्धेतनं समाजाला व्यसनमुक्तीचा संदेश देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. जसं की इतर राबवलेली चित्रकला स्पर्धा, स्पर्धकांचे पहिले, दुसरे, तिसरे क्रमांक तर येतीलच, पण ही चित्र संपूर्ण बार्शी तालुक्यामध्ये गावागावात व्यसनमुक्तीच्या जनजागृतीसाठी भविष्यात वापरली जाणार आहे. त्याचबरोबर
आपण पाहिले की सर, अं, त्या मध्ये चित्रकला स्पर्धा असू दे किंवा वक्तृत्व स्पर्धा असू दे, यामध्ये तुम्ही विषय देखील त्याच विषयाचे निवडलेले आहेत, याच्यामधून देखील संदेश चांगला जाणार, याबद्दल काय म्हणणं आहे?
ह्या दिलेल्या व्यसनमुक्तीच्या विषयांमुळं विद्यार्थ्यांनी खूप चांगला अभ्यास, व्यसनांचे दुष्परिणाम, त्याचबरोबर व्यसनमुक्तीचे उपाय, त्याचे उपचार पद्धती याचा इतका छान अभ्यास केलेला आहे की आता वक्तृत्व स्पर्धा मी ऐकत असताना मला जाणवलं की डॉक्टर म्हणून जी व्यसनमुक्तीची माहिती घेण्यात मी सुद्धा कमी पडतोय, तिथपर्यंत ह्या विद्यार्थ्यांनी माहिती घेतलेली आणि ते आपल्या विचारातून मांडतायत. हेच वक्तृत्व स्पर्धेत उत्कृष्ट भाषण करणारे विद्यार्थी भविष्यात गावागावात आयोजित केल्या जाणाऱ्या व्यसनमुक्ती जनजागृती कार्यक्रमात अतिशय चांगल्या प्रकारे समाजाचं प्रबोधन करणार आहेत. आणि अशा ह्या पथनाट्याच्या माध्यमातून, लोकनृत्याच्या माध्यमातून, मनोरंजनातून व्यसनमुक्तीचा संदेश देत नशामुक्त भारत अभियानांतर्गत बार्शी तालुका संपूर्ण सबंध भारतातील तीनशे त्र्याहत्तर व्यसन नशामुक्त भारत अभियानाच्या जिल्ह्यातील सोलापूर जिल्ह्यात सर्वोत्कृष्ट कामगिरी आमचा बार्शी तालुका केल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास आज इथं सहभागी झालेल्या विद्यार्थी, त्यांचे शिक्षक आणि पालकांच्या ह्या प्रतिसादामुळे आमच्या मनात निर्माण झालेला आहे.
काल ज्यावेळेस तुम्ही हा प्रोग्राम किंवा ज्यावेळेस तुम्ही ह्या प्रोग्रामाचं नियोजन करत होता त्यावेळेस तुम्हाला ही अपेक्षा होती का एवढा लोड तुमच्याकडे येणार आहे किंवा एवढ्या लोटाने तुमच्याकडे एवढी संख्या येणार आहे, एवढ्या प्रमाणात तुमच्याकडे विद्यार्थी येणार आहेत आणि एवढी जनजागृती होईल असं तुम्ही अपेक्षित केलं होतं का?
कालच नाही तर गेले तेरा वर्ष झालं व्यसनमुक्तीच्या क्षेत्रात मी काम करत असताना व्यसनमुक्तीच्या कार्यक्रमाला प्रतिसादच मिळत नाही. व्यसन करणारा म्हणतो तिथं जाऊन आपल्याला वाईटच बोलणार आहे तर कशाला जायचं, व्यसन न करणारा म्हणतो आपण व्यसन करतच नाही तर तिकडे फिरकायचं कशाला. पण बार्शी तालुका हा कर्मवीर मामासाहेबांच्या विचारांनी प्रबोधित झालेला तालुका आहे आणि म्हणून माझ्या तेरा वर्षाच्या व्यसनमुक्ती कालखंडात अतिशय उत्कृष्ट आणि उत्स्फूर्त प्रतिसाद या युवक महोत्सवाला बार्शी तालुक्याने दिलेला आहे. पुन्हा एकदा या सर्व युवकांचे, त्यांच्या शिक्षकांचे, इथल्या पालकांचे आणि सर्व प्रबोधित जनतेचे पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन आहे.
पाहिलं की अं, आज युवा महोत्सव कार्यक्रम आहे आणि युवकांमध्ये जनजागृती होणं गरजेचं आहे. व्यसन लागलेलं आहे परंतु लागूच नये. एखादा व्यसन लागल्याच्या नंतर त्याला औषध गोळ्या देऊन ती क्युअर करण्यापेक्षा तुम्ही त्याला लागूच नये यासाठी डॉक्टरांचं जे आजचं जे युवा महोत्सव आहे ते सक्सेस झालं म्हणायला काय हरकत नाही. कारण त्यांनी जशा प्रकारे त्यांनी आत- अं, डोक्यामध्ये कल्पना केली होती की अं, एवढा लोट त्यांच्याकडे येणार आहे, कारण त्यांनी तेरा वर्ष झाले या व्यसनमुक्ती केंद्राचं नेतृत्व करतात किंवा यामध्ये ते काम करतात. त्यांचा विश्वास एवढा ठाम आहे की बार्शी तालुका सज्ज आहे आणि लहान लहान मुलं जे आपण आता पाहिलेली आहेत यांना विषय देखील चित्रकला स्पर्धेत असू देत किंवा वक्तृत्व स्पर्धेत असू देत, लोकनाट्यात असू देत, त्यांनी त्यांच्या त्यांच्या विषयाचे अं, लो- त्याच्यामध्ये विषय दिलेले आहेत आणि आतापासूनच त्यांच्या डोक्यामध्ये त्यांनी असं रुजवत आहेत की व्यसन हे फक्त दारूच नाही तर व्यसन हे ज्या गोष्टी आपण आपलं नुकसान होतं याला व्यसन म्हणतात, बरोबर का डॉक्टर? ज्या गोष्टीमुळे आपलं नुकसान होतं त्याच्यामध्ये मोबाईल येऊ शकतो, दारू, गुटखा, मावा अनेक प्रकार आहेत त्याच्यामध्ये, ज्याने आपलं नुकसान होतं अशा गोष्टीला आपण व्यसन म्हणतो. ते व्यसन करू नये यासाठी त्यांचे अतोनात प्रयत्न चालू असतात आणि आज खऱ्या अर्थानं त्यांना यश मिळतंय. असेच त्यांची भरभराटी होवो या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये इ- इथून पुढं त्यांना असाच प्रतिसाद लाभो या संदर्भात मी जी मराठी कोण त्यांना शुभेच्छा देतो आणि युवा महोत्सव सक्सेस झाला असं या ठ- या ठिकाणी ठाम असं सांगू शकतो. कॅमेरामॅन सर मी गणेश शिंदे, G Marathi news, Barshi.